आय.जी.एंम रुग्णालयात बंद पडलेलं हृदय सुरू करण्यात यश, रुग्णाला पुनर्जन्म. सर्वसामान्य माणसाला वैद्यकीय आधार देणाऱ्या आय.जी.एंम रुग्णालयात मिळत असलेल्या सेवांमुळे नागरिकातून समाधान व्यक्त केलं जात आहे.
नुकतेच इचलकरंजीमधील नाईकमळा येथील रहिवाशी नवनाथ महादेव माळी यांना छातीत दुखत होतं. यावेळी त्यांना तातडीने इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात तपासणीसाठी आणले. त्यांची वैद्यकीय अधिकारी यांनी प्राथमिक तपासणी केल्यानंतर त्यांचे बीपी व हृदयाचे ठोके कमी पडत आहेत हे तेथील वैद्यकीय अधिकारी यांच्या निदर्शनास आल्यानंतर त्यांना अत्याधुनिक अतिदक्षता विभागामध्ये दाखल करण्यात आलं. अर्ध्या तासानंतर त्यांना तीव्र हृदयविकाराचा झटका येऊन त्यांचे हृदय बंद पडले. त्यावेळी वैद्यकीय अधिकारी व त्यांच्या टीमच्या अथक प्रयत्नानंतर बंद पडलेले हृदय पुन्हा सुरू करण्यात आलं. डॉक्टर इम्रान तांबोळी, डॉक्टर संचिता काजवे, अधिपरिचारिक रणजित कलगुटगी, परिसेविका सरोज शिंदे, अधिपरिचारिका अपर्णा जोशी, कक्षसेवक योगेश हजाम यांच्या टीमला यश आलं. या रुग्णाला एक नवीन जीवनदान देऊन रुग्णालयात येणाऱ्या रुग्णांच्या उपचारामध्ये कोणताही हलगर्जीपणा केला जात नाही हे वैद्यकीय टीमने सिद्ध केलं. यामुळे नवनाथ माळी यांनी प्रकृती स्थिर झाल्यानंतर रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर नंदकुमार बणगेसर यांची भेट घेऊन या केलेल्या प्रयत्नाचे आणि वैद्यकीय टीमचे आभार मानले. तसेच रुग्णालयात सध्या सुरू असलेल्या सोयी सुविधांबाबत त्यांनी आपले समाधान व्यक्त केलं. समस्त माळी समाज यांच्या वतीनं वैद्यकीय अधिकारी डॉक्टर इम्रान तांबोळी, डॉक्टर संचिता काजवे व टीमचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी रुग्णालयाचे निवासी वैद्यकीय अधिकारी doctor Amit Sohani sir, doctor Prakash More, प्रशासकीय अधिकारी राजेंद्र पाटील व वैद्यकीय अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.